जय शिवराय मित्रांनो. तर आज आम्ही चाललो आहे वैजनाथ मंदिरकडे. तर आज रॉयल एनफिल्डतर्फे वुमन्स डेसाठी राईड ठेवलेली आहे. तर माझ्यासोबत आहे हेरम. तर चला मग राईडमध्ये भेटू.
भेटायचं ठिकाण तर गोवावे सर्कल, रॉयल एनफिल्डचं शोरूम तिथंच आहे. तर आज राईडमध्ये मजा तर भरपूरच येणार आहे, कारण आणि नवीन नवीन रायडर्स आम्हाला भेटतील आज. आम्हीच सगळ्यात आधी आलो वाटतं, कारण कोण पण दिसत नाही इथं. Sir good morning sir. Sir good morning. चालूच आहे राईड तर स्टार्ट होते. तर सगळे लाईनअप मध्ये आहेत. तर इथून स्टार्ट होईल ते परत वैजनाथ पर्यंत. तर सगळे सर, सगळे बाईक सर. तर असा आहे आजचा लाईनअप.
होने जा रहा है आप लोग लेकर रहे. Women's Day was on Saturday, so we took the chance that one week after we postpone it and we celebrate it. So let us encourage their adventurous spirit today. And today we have chosen a very small destination. बहुत ही छोटा राइड है, सब मिला के 50 किलोमीटर के अंदर है. Okay, so our
ride start झाले तर भरपूरच लेडीज बायकर पण आलेत. तर आजची राईड पहिला फर्स्ट तर वैजनाथ टेम्पलला जाणार, त्यानंतर दर्शन घेऊन मग मंदिरमध्ये ब्रेकफास्ट करणार, मग थोडा उशीर महिपालगडवर, त्यानंतर मग स्नेक बघायला असं त्यांनी सांगितले. त्यांचा कोणी मित्र होता जे त्यांना स्नेक आम्हाला लाईव्ह दाखवणार आहेत. तर चला मग बघू.
तर जे आमचे ग्रुप आहे बायकिंग ब्रदरहुड बेळगाव, तर आता लॉंग राईड होऊ शकते. तर मी तर जॉईन होणार आहे फर्स्ट टाईम लॉंग रूटसाठी. अजून कुठे आहे ते डिसाईड नाही झालं आहे. फायनली वेंगुर्ला बेळगाव रोड होत आहे, कारण हा रोड तर पूर्ण खराबच होता. खराब तर होता, पण जास्ती ॲक्सिडेंटचे केसेस ह्याच रोडवर होते भरपूर. तर आता तर बनत आहे. आता जस्ट टाटा कर्व गेली आहे. मला तर ती टिगोरच वाटते एक्झॅक्ट, फक्त हाईट एवढं उंचीवर. तर समोर तर पूर्ण धुकं दिसतंय आज पण राईडमध्ये. का उन्हाळा तर स्टार्ट झालाय, पण धुकं भरपूर होत आहे. आता वाजलेत 8. लास्ट राईडला गेलो होतो तेव्हा तर टाईम 6 वाजले होते किंवा 6:30, त्यामुळे होतं. पण आता 8 वाजता पण आहे, भरपूरच आहे. आणि आम्ही जिथं जायलोय ते तर पूर्ण डोंगरवरती आहे, म्हणजे भरपूरच धुकं असणार तिथं पण. तर आम्हाला जवळपास महाराष्ट्राची बॉर्डर पडते, म्हणजे ती हीच आहे जी शिनोळीला पडते. बेळगावपासून जवळपास 18 किलोमीटर एवढ्या लांबीलाच. त्यानंतर भरपूर भरपूर लांब आहे त्या साईडला गेल्यावर.
रॉयल एनफिल्डची गोवान्स क्लासिक म्हणून काय मस्तच बाईक आले आहेत. म्हणजे बुलेट क्लासिकचंच मॉडेल आहे, पण काय मस्त दिसतंय. आज जाऊन बघायचं होतं, पण शोरूम बंद असल्यामुळे मला तो चान्स नाही भेटला. तर बघू पुन्हा कधीतरी येऊन. तर इथं आमच्या कर्नाटकाची हद्द संपते आणि महाराष्ट्राची हद्द चालू होते. तो पहा, बोर्ड लिहिलेलाच आहे, सुस्वागतम. आजचा क्लायमेट पण मस्तच आहे, त्यामुळे आज फोटोशूट तर होणारच, कारण फोटोशूट कधी करूनच घेत नाही. फक्त सिंगल एक फोटो काढलो की बस म्हणून गपचूप जात राहतो मी राईडला येतो तेव्हा. तर दिसून राहिलाय का महिपालगड? मला तर दिसतो इथून. आज राईडमध्ये जवळपास 35 बायकर्स आले आहेत. टेम्पल तिथून इथून दिसतंयच, जे व्हाईट म्हणून ते दिसतंय.
तर मित्रांनो, मंदिरमध्ये दर्शन तेन घेऊन आलो आहे. तर थोडं मंदिरचं काम चाललं आहे, तुम्ही पाहू शकता इथं. तर आपले सारे रायडर्स तिथं आहेत, थोडं ब्रेकफास्ट करणार आहेत.
तर आम्ही निघालोय महिपालगड बघण्यासाठी, कारण इथं खूप सारे रायडर आणि बघितला नाही आहे. मी तर खूप वेळा बघितलं आहे, पण ग्रुपसोबत बघूया एकदा आणि परत. तर आधी तर गुहाच बघायला जाणार आहे मी. ह्या रोडला तर थोडी ऑफरोडिंग होणारच आहे आमची.
भाई भावानो, ऑफरोडिंगची मजा घेत आम्ही चाललोय महिपालगड वरती. हेरम कैसा लग रहा है?
मस्त, ऑसम.
हाँ? अरे काय सीन आहे. तर इथून आमची बेळगाव सिटी पण दिसते, थोडं धुक्यामध्ये झाकलून गेले. ॲडव्हेंचर
उभं
त्याच्यातनं जाणार, धुबुक धुबुक आहे बघ.
जाऊया काय?
ADV करणार आहेस ॲडव्हेंचर?
जाऊ काय? व्हिडिओ काढशील? जातो. स्लिप होईल ना?
हा
स्लिप होईल ना गाडी तिथं? ट्राय करून येऊ. तुमचं.
चल, आम्ही तर महिपालगडवरती आलोय आणि आमच्या सगळ्या बाईक तर लागलेत, अजून थोड्या यायच्या बाकी आहेत, थोडे जण तिथंच थांबलेत. आणि गरम तर खूप होत आहे कारण टाइम तर झालाय 12 वाजलेत आणि आम्ही पूर्ण गिअर्समध्ये आहे, त्यामुळे थोडे आणि जरा गरमी वाटते. आज तर काय मस्तच ऑफरोडिंग झाले. आज उन्हानं तर वैतागलो अक्षरशः, एवढं ऊन आहे. बेळगाव सिटी पूर्ण. तर इथं छोटंसं घाट सारखं मिळतंय आणि क्या व्ह्यू दिसतोय समोर, मस्त असा. जेव्हा महाराजांच्या काळात हा गड होता त्यावेळेला इथून इथं दरवाजा होता, आता तो नाहीसा झालाय. हा पूर्ण काजूची झाडं दिसते तिथं. बघू खायला मोठा मिळतो का. ह्या भागात आल्यावर तुम्हाला हीच झाडं भेटतील. आता तर सीझन ना, तर तुम्हाला काजूच भेटेल इथं. काजू मुलटा खायला मिळतील तुम्हाला इथं.
अरे आज तर काय सारखी ऑफरोडिंगच होत आहे. अरे बापरे, आमचे जीजे सर समोर सुपर मेटोर घेऊन ऑफरोडिंग करतायत. मोठी मोठी दगड असल्या कारणाने गाडी जरा इकडून तिकडं उडी मारते, तर थोडं जपूनच जावं लागेल आम्हाला. एक्स्ट्रीम कंडिशन मध्ये ऑफरोडिंग आहे आज आमची. आज तर एक्स्ट्रीम ऑफरोडिंग वाले आमची आणि गरम तर एक खतरनाक व्हायला आहे त्यातमध्ये. अरे बापरे, इथं डॅम आहे, ह्यासाठीच आम्ही इथं आलो होतो. अरे बाबा, तर आम्ही आलोय इथं डॅम, नाव तर काय माहित नाही कुठलं गाव. इथं तर सुंडी लागते, सुंडी गावापासून आत आलो आम्ही पूर्ण ऑफरोडिंग करत. डॅमचं काय नाव माहित नाही मला. तर सगळे तर बायकर्स उन्हाने वैतागले आहेत. कसं वाटलं ऑफरोडिंग सुपर मेटोरवर केला? तुमची आहे ना सुपर मेटोर? अच्छा, कसं वाटलं ऑफरोडिंग करून? बहुशः इथून आम्हाला स्नेक दाखवायलाच घेऊन जात असेल वाटतं, कारण समोर जे गाव लागतं ते ढेकोळी आहे. तिथं दरवर्षी नागपंचमीला साप दाखवत होते. त्याच गावात चाललोय वाटतं आम्ही बहुतेक. मला पण काय एक्झॅक्ट माहित नाही, पण असू शकते तसंच.
लागलीच पाहिजे. स्नेक बाईट झाल्यानंतर एक 15-20 मिनिटात हे उपचार पाहिजे.
आणि त्याला धाडस दिलं पाहिजे, कारण का ती व्यक्ती मनानं घाबरली तर ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतंय आणि ब्लड मिश्रित विष जेव्हा मेंदूला पोचते तेव्हाच इफेक्ट होतो. असं काही व्यक्ती सापानं चावला म्हणून एका मिनिटात खाली पडत नाहीये, त्याच्यामुळे त्याला धाडस द्या, पट्टी बांधा, थोडं विष कमी करण्यासाठी सक पंप किंवा थोडा तोंडात जखम नको पाहिजे. मावा गुटख्याचे लोक थुंकताना सुद्धा रक्त येते, थोडं ओढलं तर आपल्याला सुद्धा बाधा होऊ शकते. म्हणजे असे फर्स्ट एड करून तुम्ही जर का दवाखान्यात नेला, कुठल्याही मंदिरात किंवा जादूटोणाकडे न नेता, मग अँटी स्नेक हा सायंटिफिक त्याचा इलाज आहे. मग ते विष किती आहे, केव्हा चावलंय, आता याच्यामध्ये तुम्हाला माहिती असेल की नागाचं मण्यारचं जे विष आहे ते न्यूरोटॉक्सिक आहे, नर्वस सिस्टीम बाद करतंय. बाकीचे जे वायपर जातीचे घोणस वगैरे साप आहेत त्यांचं जे आहे ते हिमोटॉक्सिक म्हणजे ब्लडवरती इफेक्ट होतो. मग आम्ही ढोबळमध्ये सगळे डिटेल लोकांना ग्रामीण भागात सांगता येत नाही. सर्वसाधारण सूज आणि वेदना प्रचंड वाटल्या की घोणसानं चावलं, समजा चक्कर यायला लागली, मेंदूला इफेक्ट व्हायला लागला, पडल्यासारखं वाटायला लागलं, अंधुक दिसायला लागलं, बोलताना जीभ आडवी पडायला लागली की हे नागाचं किंवा मण्यारचा बाईट आहे असा अंदाज घेत आहे. का मज्जा संस्था नर्वस सिस्टीम बाद करते, म्हणजे मेंदूचा ताबा सुटतो. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आलं तर नागानं चावलं काय मण्यारनं चावलं, सूज आहे काय वेदना आहेत काय तिथून परत रक्त येते, उलटी होते, हा सगळा अंदाज आपल्याला घेऊन सर्वसाधारण सांगता येते. आणि नॉन पॉयझनचं काय नसतंयच नसतंय. नॉन पॉयझन न बाईट केला असेल तर कुठलीही ट्रीटमेंट न करता सुद्धा पेशंट चांगला होतोय. आमची मुलं चावून घेऊन दाखवतात, काहीच आम्ही ट्रीटमेंट देत नाही. आहे बिचकत बिचकत त्याला की हल्ला तुम्ही किती बाईट वाटतं काय की धोका वाटतंय त्याला. आणि इतकंच काय की चावला तरी तो बिनविषारी आहे, साधीशी जखम होईल, एवढ्या यानं हँडलिंग केलं पाहिजे. कोण आता नवीन लागतो ते बघायचं आहे, साप दाबून मारतोय हे बघायचं आहे प्रॅक्टिकली. तो हात सपोर्ट तो टिकत नाहीये, त्याला सपोर्ट पाहिजे ना.
तर भावांनो, आम्ही राईड करत करत आलो आहे ढोलकरवाडीमध्ये. तर इथं मला काही साप दाखवलेत, ते तुम्हाला माहीत असणारच की नागपंचमीमध्ये मग दाखवतात. तर इथं उत्कृष्टरित्या आम्हाला माहिती पण दिली आहे की साप चावल्यावर काय करावं आणि काय नाही, आणि परत कोणता विषारी असतो आणि कोणता विषारी ह्याबद्दल पण थोडी माहिती मिळाली. सगळे डॉन.
आजची राईड तर ढोलकरवाडीमध्येच समाप्त झाली आहे आमची. तर आता सरळ आम्ही घराकडेच निघणार आहे. साप तर बघून झाले आणि जेवण पण झालं, सगळंच अप्रतिम असं होतं.
आजच्या राईडची मजा खूपच वेगळी आहे, कारण आज बरीच काही माहिती मिळाली आम्हाला. मेन म्हणजे सापांपासून कसं वाचता येईल आणि सापांना मारायचं सुद्धा नाही, असं अप्रतिम अशी माहिती आम्हाला दिलेली आहे तिथं.